मित्रांनो, Laxmi Nivas मालिकेत जयंतच्या भूमिकेत दिसणारा अभिनेता मेघन जाधव हा आता लवकरच लग्नाच्या बेडीत अडकणार आहे. मेघन हिच्या होणाऱ्या पत्नीचे नाव अनुष्का पिंपुटकर असे आहे. अनुष्का ही मालिका विश्वातली एक प्रसिद्ध अभिनेत्री आहे. मेघन व अनुष्का यांनी रंग माझा वेगळा मालिकेत एकत्र काम केलेले व तिथूनच त्यांच्या प्रेमाची सुरुवात झाली व त्यानंतर या दोघांनी मिळून एक व्यवसाय सुद्धा सुरू केलेला व तेव्हापासूनच हे दोघे एक दुसऱ्याला डेट करत होते. एकमेकांसोबतचे अनेक फोटोज सोशल मीडियावरती शेअर करत होते व आता ते येणाऱ्या काही दिवसांमध्ये लग्नाच्या बेडीत अडकणार आहेत. नुकताच त्यांच्या केळवणाचा कार्यक्रम सुद्धा पार पडलेला आहे. जान्हवी म्हणजेच अभिनेत्री दिव्या पोगावकर हिच्या घरी त्यांचा केळवणाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. मेघन हा मालिका विश्वातला एक प्रसिद्ध अभिनेता आहे, तर अनुष्का ही सुद्धा मालिका विश्वातली एक प्रसिद्ध अभिनेत्री आहे. तिने आजवर अनेक गाजलेल्या मालिकेंमध्ये काम केलेले आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे मेघन व अनुष्का यांना पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.